मतदार यादीतील घोळ चव्हाट्यावर मांडत मनसेसह महाविकास आघाडीनं निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढलाय. या मोर्चाला महाराष्ट्रातून मोठा प्रतिसाद मिळालाय. विशेषतः राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी या मोर्चाचं नेतृत्व केल्यामुळं महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह या मोर्चामध्ये सहभाग घेतला. यावेळी भाजप चले जाव अशा घोषणा देण्यात आल्या. मतदार यादी दुरुस्त केल्याशिवाय निवडणूक घेऊ देणार नाही अशी भूमिका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतली आहे. तसेच ठाकरे बंधूंनी या मोर्चाचं नेतृत्व केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्राचं लक्ष या मोर्चाकडे लागले होते. महाराष्ट्रात वोट चोरी झाली आहे. मतदार यादी आणि ईव्हीएममध्ये घोळ करून हे सरकार सत्तेवर आल्याचं जनतेच्या लक्षात आल्यामुळं मुंबईच्या रस्त्यावर जनतेचा आक्रोश दिसून आला असून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं येत्या काळात ठाकरे ब्रँड काय आहे हे महाराष्ट्राची जनता दाखवून देईल, असे मत मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी शिवशाही न्यूजला बोलताना सांगितलंय.
बापू, मोर्चात तुम्ही सहभागी झालेला आहात.
हा. हो.
अ, कसं वातावरण आहे, मोर्चाचं स्वरूप कसं आहे?
या ठिकाणी या मोर्चामध्ये प्रचंड अशी गर्दी, न भूतो न भविष्यती अशी गर्दी झाली होती.
हं.
संपूर्ण महाराष्ट्र या मोर्चामध्ये आला. अख्खी मुंबई रस्त्यावर उतरली होती या मोर्चासाठी, कारण जनतेच्या लक्षात आलेलं आहे की मतचोरी ही झालेली आहे, मशीनमध्ये घोटाळा आहे, आपण मतदान केलं एकाला आणि ती गेलंच दुसऱ्याला, हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे.
हं. हां.
आणि त्यामुळं जनतेचा आक्रोश जो काय असतो आज मुंबईच्या प्रत्येक रस्त्यावर बघायला मिळाला आहे.
हं. हं, हं. या मोर्चाच्या बाबतीत अ, भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी अ, एक स्टेटमेंट केलेलं आहे की हा सत्याचा नव्हे तर सत्तेचा मोर्चा आहे. काय सांगाल?
सत्यमेव जयते. शेवटी सत्य कधी ना कधी उघड होत असतं, ते आता उघड झालेलं आहे. निश्चितपणे या ठिकाणी अ, ज्या पद्धतीनं मतचोरी झाली ती संपूर्ण मतचोरी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पुराव्यानिशी आज या ठिकाणी दाखवून दिलेली आहे.
हं.
कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षाही जास्त अशी दुबार मतदारांची नोंद आहे.
बरोबर.
अनेक मतदारसंघामध्ये या ठिकाणी शहरी भागामध्ये ग्रामीण भागातील मतदारांची नोंद आहे.
हं.
आणि मग नगरपालिकेला किंवा महापालिकेला शहरात येऊन त्या लोकांनी मतदान करायचं आणि त्याच लोकांनी परत जिल्हा परिषद पंचायत समितीला मतदान करायचं, अशा पद्धतीचा देखील गौड बंगाल या ठिकाणी उघड झालेला आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी जो काही घोळ घातलेला आहे तो घोळ आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रासमोरच नव्हे तर देशासमोर दाखवून दिलेला आहे.
हं. हं.
अ, या मोर्चाच्या निमित्तानं अ, दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामध्ये उत्साहाचं आ- आणि आनंदाचं वातावरण आहे. अ, काय वाटतं या मोर्चाचं फलित कसं निघेल या?
नाही, याच्यामध्ये निश्चित प्रकारे फलित निघेल, कारण या ठिकाणी महाराष्ट्राची जनता जागृत आहे आणि त्याने आज महाराष्ट्राची जनता जागृत आहे हे आज मुंबईच्या प्रत्येक रस्त्यावर उतरून जनतेने आज या ठिकाणी दाखवून दिलंय, या मोर्चामध्ये सहभागी होऊन दाखवून दिलंय.
हं, हं,
आणि हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत म्हणून ज्या लोकांनी देव पाण्यात ठेवले होते त्या लोकांचा भ्रम निराश झाला असून आज दोन बंधू एकत्र आलेत.
हं, हं,
आज ठाकरे ब्रँड काय आहे ते महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे आणि निश्चितपणे या दोन भावावर महाराष्ट्रातील जनता विश्वास ठेवून येणाऱ्या काळामध्ये भरभरून आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
हं. धन्यवाद बापू शिवशाही न्यूजशी बोलल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.